खरवोऽस्य मृगेन्द्र सुगर्जना सबलमत्त गजेन्द्र विमर्दन विपिनराट् सदृशो बलवानयम् समनुजो हि नृसिंहवरस्तथा.
सात वर्षाच्या नोकरीच्या कालावधीत रायगड जिल्ह्यासारखी स्थानिक पातळीवर झपाटून मदत करणारी यंत्रणा पाहिली नसल्याचे रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी सांगितले. बुधवारी त्या खालापूर तालुक्यातील चौक पोलीस दूरक्षेत्र विस्तारित इमारत उद्घाटन सोहळ्याला उपस्थित होत्या. खालापूर पोलीस ठाण्याअंतर्गत चौक पोलीस दूरक्षेत्र नवीन प्रशस्त अशी इमारत स्थानिक सहभागातून तसेच कारखान्यांच्या सामाजिक बांधिलकी उपक्रमाच्या माध्यमातून बांधण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल उपस्थित होत्या. उद्घाटन प्रसंगी बोलताना पोलीस अधीक्षक दलाल यांनी नोकरीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी जुन्नर येथून झाल्याचे सांगत राज्यांची राजधानी रायगड येथे आता संधी मिळाली हे भाग्याचे आहे अशी भावना व्यक्त केली. चौक पोलीस दूरक्षेत्राची नवीन इमारत उभी राहण्यासाठी मेहनत घेणारे पोलीस निरीक्षक सचिन पवार, उपनिरीक्षक जुंद्रे व पवार यांचे कौतुक पोलीस अधीक्षक यांनी केले. तालुक्यातील आपत्ती काळात मदत करणाऱ्या हेल्प फाउंडेशन सदस्यांचा सत्कार देखील यावेळी पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विविध आस्थापनांतर्फे देण्यात आलेले रेनकोट, विद्यार्थ्यांसाठी गणवेश तसेच रस्ता सुरक्षेसाठी बॅरिकेड्स वाटप करण्यात आले. यानंतर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते रसायनी पोलीस ठाणे हद्दीत महत्त्वाचे रस्ते, चौक या ठिकाणी बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही प्रणालीचे उद्घाटन करण्यात आले. सीएसआर फंड, राजकीय व सामाजिक कार्यकर्ते यांच्या सहकार्याने जवळपास बहात्तर मोक्याच्या ठिकाणी सीसीटीव्ही बसविण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक संजय बांगर यांनी दिली. या भागातील कारखान्यात महिला कामगार संख्या जास्त असल्याने सीसीटीव्हीमुळे सुरक्षित वाटणार असून नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य रसायनी पोलीस कायम देत राहतील असे पोलीस निरीक्षक संजय बांगर यांनी सांगितले. यावेळी दिलासा फाउंडेशन खालापूर तर्फे रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत कॅनकेव मिरर भेट देण्यात आला. या कार्यक्रमासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार, चौक पोलीस दूरक्षेत्र पोलीस उपनिरीक्षक शिवाजी जुंद्रे, विशाल पवार, चौक ग्रामपंचायत सरपंच रितू ठोंबरे, प्रिया असोसिएशनचे अध्यक्ष सुनील कदम, पोलीस पाटील अनंता ठोंबरे, सामाजिक उपक्रमासाठी मदत करणारे सुरेश पाटील, वासांबे सरपंच उमा मुंडे, नंदकुमार पाटील, संतोष ठोंबरे, हेल्प फाउंडेशनचे सदस्य, तालुक्यातील महिला पोलीस पाटील तसेच सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, तर आज या ठिकाणी अ, खालापूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत अ, चौक दूरक्षेत्र चौकीचा आपला उद्घाटन लोकार्पण अ, सोहळा आज इथे केलेला होता. अ, याबद्दल मी इकडचे S D P O Shri Vikram अ, विक्रम पव अ, कदम, त्याच्यासोबत श्री अ, सचिन पवार आणि त्यांची टीमच्या खूप कौतुक करते की त्यांनी सर्व लोकसहभाग घेऊन याची अ, बांधकाम अ, शक्य केलेलं आहे. चौक आपलं एक खूप महत्त्वपूर्ण गाव असून अ, इथे अ, जवळपास इंडस्ट्रियल ॲक्टिव्हिटी पण भरपूर आहे आणि असेच प्रकारची अ, बरेच बाकीची पण इमारतीची पोलीस अ, खात्याला गरज आहे. उदाहरण, मसल्याला आपण एक नवीन पोलीस स्टेशन करतोय, मुरुडला पु- नवीन पोलीस स्टेशन करतोय आणि अ, मुरुड आणि अलिबागला पोलीस पोलीस वसाहतीचा पण प्रपोजल गेलेला आहे. त्याच्याही काम अ, हे मान्सून संपल्यानंतर सुरू होणार आहे. तर अलिबागमध्ये वसाहतीचा प्रश्न खूप मोठा आहे, कारण तिथे टुरिझम असल्यामुळे रेंटची दर खूप जास्त आहे आणि त्याचा फटका आपले लोकांना बसत आहे. पण जे ति- तिकडची जागा आहे ते कोस्टल रेग्युलेशन मध्ये झोनमध्ये बसल्यामुळे आपल्याला थोडासा वेळ गेलेला आहे. आता यावेळी ते जे डी जी हाऊसिंगकडे पी एस सीची मीटिंग असतात ते आपली झालेली आहे आणि जसं मी म्हटले, मान्सून नंतर त्याच्या बांधकाम सुरू झाला पाहिजे. कायदा सुव्यवस्था, आता पुढे आपला मोहर्रम येणार आहे आणि आषाढी वारी पण आहे, तर सर्वांना हे विनंती आहे की अ, आपले जे सण आहे ते असं पद्धतीने साजरा करावा की कोणाला दुसऱ्या व्यक्तींना अडचण होणार नाही. अ, पोलीस आणि प्रशासन अ, सर्व तयारी करणार आहे. समजा मिरवणूक अ, निघत असती तर त्याप्रमाणे पोलिसांची अ, सहकार्य करावं. अवैध धंदे अवैध आहे हेच त्यांच्या डेफिनेशनमध्ये आहे. अवैध म्हणजे इलिगल चालले नाही पाहिजे. तर अ, आपली हेच भूमिका आहे की इलिगल ॲक्टिव्हिटीज कुठलीही नको. अ, जे कायद्याची अ, चार चौकटीत बसत असतील त्याप्रमाणे आपल्याला काम करायचं आहे.
जनोदयकरिता दीपक जगतापसह मनोज कळमकर, रसायनी, खालापूर.